प्रभात आणि शिवसकाळ मित्रांनो, मी गुरुनाथ कतकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल ctararider मध्ये. आज पुन्हा ट्रेकिंगचा दिवस उजाडला आहे. आज पुन्हा आपण एका गडाची भ्रमंती करणार आहे. गडाचं नाव आहे, जो आहे igatpuri साईडला, त्रिंगळवाडी. त्रिंगळवाडीमध्येच जो ज्याचं बेस विलेज आहे तिथे आपल्याला जायचं आहे. गुगल माताने लोकेशन दाखवलं आहे आपल्याला, वन थर्टी नाईन किलोमीटर आहे. तीन तास एकोणीस मिनटं लागणार आहेत. घड्याळात वाजले आहेत सहा वाजून पन्नास मिनटं, म्हणजे आपल्याला आज किती बराच उशीर झाला आहे आपण बघू शकतो. सो आपण जास्त वेळ न काढता लगेच सुरुवात करूया आपल्या आजच्या ट्रेकला, जो इथून आपण सुरुवात करतोय मुंबईवरून. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तसं आपण आज बनवणार आहे दोन एक दोन व्लॉग बनवणार आहे. त्याच्यामध्ये पहिला व्लॉग जो आहे त्याच्यामध्ये आपण बनवणार आहे ट्रॅव्हल व्लॉग, जो इथून असेल त्रिंगलवाडी किल्ल्याच्या बेस विलेजपर्यंत. त्यानंतर आपण जो ट्रेकचा आपला पूर्ण व्हिडिओ असेल तो व्हिडिओ आपण बनवणार आहे. अशा प्रकारे आजचे दोन व्हिडिओ बनतील. सो चॅनलवर कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे सगळे व्हिडिओ, नवीन येणारे सगळे व्हिडिओ जर सबस्क्राईब केलं असेल तर सगळेचे सगळे व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता जर आपण ट्रेकला जायचं बोललो ना तर फिलहाल आपण सोलो ट्रेकच करतोय, कारण स्नेहलची आता एक्झाम चालू होईल, सोहमची आता एक्झाम चालू होईल. मित्र लोकांपैकी बऱ्याच जणांना सॅटर्डेला वेळ नसतो, त्यांना मोस्ट प्रॉब्ली संडेला ते वेळ काढू शकतात. आणि माझं सॅटर्डे ऑफ अस असल्या कारणाने मला मोस्ट प्रॉब्ली सॅटर्डेला निघायला बरं पडतं. शनिवारी ट्रेकला आपण गेलो, त्यानंतर जर आपण थकलेलो असेल तर आपल्याला संडेला वेळ मिळतो तेवढा आराम करायला. अदरवाईज जर संडेला ट्रेकला गेलो आपण तर मग मंडेला पण ऑफिसला जायचं असतं, तेवढं ड्रायव्हिंग असतं संडेचं, जाणं येणं तेवढं असतं. सो आपण ते थोडं टाळतो. आणि जर स्टे वगैरे असेल तर अतिउत्तम, म्हणजे तेवढं थकायला होत नाही. कारण मी आता हरिश्चंद्रगडाचा ट्रेक केला, त्यामध्ये आम्ही तिघंजण मित्र होतो. तीन मित्रांमध्ये आम्ही सॅटर्डेला सकाळी निघालो, सॅटर्डे आम्ही तिकडं थांबलो आणि संडेला आम्ही तिकडून निघालो.
संडेला आम्ही संध्याकाळी सात आठपर्यंत आम्ही घरी पोहोचलो, कारण तो ट्रॅव्हलिंगचा टाईम होता जवळजवळ सहा तास मुंबईला. म्हणजे हरिश्चंद्रवरून आम्ही निघाल्यानंतर आम्हाला जवळजवळ सहा तास लागले मुंबईमध्ये पोहोचायला. आणि ट्रॅफिक संध्याकाळी तुम्हाला माहीत आहे, घाट वगैरे थोडासा आहे, त्यामुळे ट्रॅफिकचा इश्यू असतो. सो ते सगळं आपण हँडल करत सात आठ वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचलो, मुंबईला पोहोचलो. असं सगळं आहे. सो माझ्या मते जर सॅटर्डेला ट्रेक केला तर अतिउत्तम, आणि संडेला आपल्याला वेळ पण मिळतो. आणि काही जणांना जर जास्त वेळ असेल स्टेचा वगैरे तर ते अतिउत्तम, म्हणजे शनिवारी स्टे करून रविवारी तिकडून निघू शकतात. आणि गडावर स्टे करणं याच्यासारखा आनंद कुठेही नाही. स्वतःचा टेंट वगैरे सगळं जर असेल, नसेल तर तिकडे काही काही ठिकाणी भाड्याने पण मिळतात. स्वतःचा जर टेंट असेल तर अतिउत्तम, त्यामध्ये <coughs> सॉरी स्वतःचा जर टेंट असेल तर आपण स्वतःचा टेंट लावून आपण तिथे दोन्ही गोष्टी, म्हणजे एक तीन हजार फूट वरती आपण ज्या वेळेला असतो, म्हणजे गडावरती कोणत्याही तीन हजार चार हजार फूट वरती असतो आणि तिथून जो आपण सूर्योदय बघतो आणि सूर्यास्त बघतो त्याच्यासारखा आनंद कुठेच नाही. गडामध्ये साडेसात वाजलेत, ठाणा आपण क्रॉस केला आहे, सूर्य उगायला सुरुवात झालेली आहे. समोरून तिकडून बघा पूर्ण रेडिश तांबडं फुटलं, पूर्ण बिल्डिंगच्या मागून रेडिश रेडिश वातावरण झालं आहे. अप्रतिम वातावरण सकाळचं. थोडं लेट निघाल्यामुळे असंही आपल्याला बघायला मिळतं. हेच थोडं आपल्याला लवकर मिळालं असतं बघायला, घाटामधून बघायला मिळालं असतं, कसाऱ्या घाटातून बघायला मिळालं असतं आपल्याला. सो काय हरकत नाही. चार वाजताचा अलार्म लावला, पुन्हा बंद केला, पाच वाजता उठलो आणि त्यानंतर आपली जर्नी सुरू झाली. आजचा किल्ला खूप छोटा आहे ॲक्च्युली, म्हणजे मला वाटतं ट्रेकिंगचा टाईम एक तासामध्ये आपण वरती जाऊ. पण हे साध्या माणसांसाठी जे फक्त व्लॉग वगैरे बनवत नाही त्यांच्यासाठी एक तासामध्ये ते लोक पोहोचतात. पण जर आम्हाला पोहोचायचं असेल तर जो ट्रेकचा ओरिजिनल टाईम आहे त्याचा डबल पकडायचा नेहमी. मग डबल त्याच्यापेक्षा पण जास्त लागू शकतो, पण डबल तर लागतोच लागतो. आणि सकाळी आता माहीत नाही कितपत ट्रॅफिक असेल, कारण मी गेल्या वेळेला ज्या वेळेला हरिश्चंद्रगडावर गेलो त्यावेळेला कसारा घाटामध्ये दोन गाड्या पलट्या झाल्या होत्या, त्यामुळे तिथे मला ट्रॅफिक मिळालं. तो जवळजवळ प अर्धा तासाचा वेळ होता, तो थोडा खाल्ला गेला तिथे. आणि आता बघूया, आता ऑलरेडी हा रोड रुंदीकरण चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा एकदा रोड कंप्लीट झाला की मग अप्रतिम रोड, म्हणजे नाशिकचे आपले इकडचे सगळे किल्ले आहेत ते सुसाट होतील एकदम. वरती येतोय एकदम पूर्ण रेडिश बघू शकतो आपण.
अमेझिंग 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 दृश्य. सकाळचं हे दृश्य बघायला तर आम्ही गडावर जातो भाई. हे उल्हास नदी आणि उल्हास नदीच्या ब्रिजवर हमेशा ट्रॅफिक असतं. त्याच्यामध्ये जास्त मोठे मोठे कंटेनर, छोट्या गाड्या जायना अजिबात वाव नाही मिळत. आणि ही आहे खालती नदी. या नदीवर जर एक मस्त लांब लचक असा जर मोठा ब्रिज बनला किती छान होईल ना. ट्रॅफिक पूर्ण कमी होऊन जाईल आणि किती माणसांचा वेळ वाचेल त्याच्यामध्ये. सपासप जातील माणसं, झाट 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 इथून निघून जातील. चला, विनंती आहे, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. सतरा ते अठरा किलोमीटरवर आपला आता घाट राहिला आहे, कसारा घाट. हे रोड बऱ्यापैकी चांगले आहेत कारण डांबरीकरण आहे, गाडी सुसाट जाते. काय काय ठिकाणी थोडी खडबडी आहे कारण हे मधले जे हे टाकलेले आहेत ना तिथून गाडी इकडे तिकडे जाते. सो ते जरा सांभाळून चालू हवं. आपल्या गाडींसाठी ना हे असे रोड असावे लागते. हे डांबरीकरण हे डांबरीकरण मधून पट्टे, या बाजूने पट्टे सगळं मारलेले. गाडी चालवायला एवढी भन्नाट मजा येते ना. जेव्हा तुम्ही टर्न घेता ना तेव्हा टर्न पण असा फुल स्लोपमध्ये येतो. Right turn, right turn, left turn, एकदम सुंदर प्रकारे टर्न घेता येतो. नाहीतर जर कॉन्क्रीट बिंक्रीटचे असतील ना तर थोडासा विचार करावा लागतो की परफेक्ट टर्न घ्यायला. अदरवाईज असे डांबरीकरणाचे रोड जर असतील तर अमेझिंग. चोवीस किलोमीटर राहिले आहे अजून आपल्याला त्रिंगलवाडी गावापर्यंत पोहोचायला. तिथे ना आजूबाजूला अजून दोन किल्ले आहेत, मला वाटतं पांडवगड आहे आणि कावनाई आहे. ते दोन्ही पण किल्ले जर तुम्ही तिथे कधी स्टे करताय ना, हे तिन्ही किल्ले एकसाथ करू शकता दोन दिवसामध्ये. मग तेवढं स्टॅमिना पण वाढेल, एक दिवस आराम करून दुसऱ्या दिवशी पण करू शकता. सो असा काय प्लॅन पण आखू शकतो आपण. कसारा घाट जवळ येईल, मला वाटतं पंधरा दहा पंधरा किलोमीटरवर राहिला असेल आता. खाल्लं नाही काय अजून ॲक्च्युली, पाणी पण नाही प्यायलो आहे. सकाळपासून आपण ड्राईव्ह करतो आहे. तर कसारा घाटामध्ये थांबून बहुतेक आपण तिथे थोडासा कसारा घाटाच्या अगोदर आपण तिथे नाश्ता करणार, त्यानंतर घाट चढायला घेणार आणि डायरेक्ट आपल्या बेस विलेजपर्यंत.
बहुतेक आपण इथंच थांबायचा प्लॅन करतोय. काय नाश्ता इथं मिळतो बघूया. थोडा वेळ थांबून नाश्ता वगैरे करून, पण मला ते भजी पॅटीस वगैरे नको होतं. त्यांच्याकडे दुसरं काय आहे कोणा स्टॉक, मुश्किल आहे. विचारतो पहिले इथे काय आहे नाश्त्यामध्ये. काय आहे नाश्त्यामध्ये? काय आहे?
नाश्त्यामध्ये मिसळ आहे, वडापाव आहे, कांदा भजी आहे, गोल भजी आहे, बटाटा भजी आहे, पोहे आहे.
पोहे आहेत ना? ओके ठीक आहे, म्हणजे पोहे आहेत आपल्याला इथे थांबून पोहे खाऊन आपण पुढे जाऊ शकतो. पोहे आणि कॉफी घेऊया आणि पुढे निघूया आपण. मला असं वाटलं होतं की कसारा घाट मला मोकळा मिळेल, कारण खालून गाड्याच नव्हत्या. <laughs> आणि थोडा वेळ पुढे आलो बघतो ते पूर्ण जाम आहे इकडे. हमेशा हमेशा रेड लाईन कुठपर्यंत आहे? बापरे, बराच पुढे आहे रेड लाईन. Let see कुठपर्यंत आपल्याला ट्रॅफिक मिळत आहे कसारामध्ये. म्हणजे जर आपल्याला पन्नास मिनटं लागतात तर तिथे आपल्याला जवळजवळ सव्वा तास लागू शकतो. बघूया घाटामधलं ट्रॅफिक. बाजूने पण आपण गाडी काढू शकत नाही. चला आपण घाट क्रॉस करूया, बघूया. पन्नास मिनटं दाखवतात, एकवीस किलोमीटर, दहा शेहेचाळीसला पोहोचणार. बापरे, दहा शेहेचाळीस म्हणजे मी दहा वाजून पाच मिनिटांनी पोहोचणार होतो. आपण आता नाश्ता केला कसारा घाटसा घाटाच्या अगोदरच, कांदे पोहे आणि चहा, कारण तिथे बाकी सगळं होतं, वडापाव पॅटीस, पण आपल्याला ते तेलकट काय खायचं नाही आहे सध्या. सध्या म्हणजे मी खूप रेअरच खातो तेलकट. सो असं सगळं होतं म्हणून आपण कांदे पोहे खाल्ली, चहा घेतली, ऑलरेडी आपण कॉफी घेतली आणली आहे म्हणजे सोबतीला, आणि प्रोटीन बार घेतले सोबतीला. ते आपलं गडावरचं खाणं आहे, सो तिथे जाऊन खाऊ आपण. मी कसारा घाट क्रॉस करतो आणि तुम्हाला पुन्हा भेटतो. त्या गाडीचा रिव्हर्स कॅमेरा हा इथे लावलेला आहे, दिसतोय? हा रिव्हर्सचा कॅमेरा आहे, म्हणजे मागचं पण त्यांना कंप्लीट दिसतंय आत्ता की कोण मागून आहे कसं आहे. हा बघा या बाजूला आहे. आणि जर त्यावेळेला ते पाठी घेतात गाडी, रिव्हर्स घेतात, त्यावेळेला तर प्रश्नच येत नाही, त्यांना दिसतंच दिसतं ते. बघा म्हणजे काय सोय आहे गाड्यांमध्ये, मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये.
कसारा घाटाचा आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. कसारा घाटामध्ये एक दोन गाड्या तरी कुठे तरी कुठे पलटलेल्या असतात, बंद पडलेल्या असतात, त्यामुळे ट्रॅफिक झालेलं असतं हमेशा हमेशा. हे मग तुम्ही कधी पण या कसारा घाटामध्ये एक दोन तर कमीच, दोन चार गाड्या आहे बघा इथे बंद पडलेली आहे ही गाडी. म्हणजे दोन चार गाड्या तर हमेशा कुठे ना कुठे बंद पडलेल्या असतात असं, कारण ह्या बऱ्याच लोडेड गाड्या असतात. किती लोड आहे बघा याच्यामध्ये, आणि ही लोडेड गाडी इथून चाललेली आहे, ती बिचारी वरती चढेपर्यंत हैराण होणारच. क्लच तुटतोय काय, ब्रेक तुटतोय काय, त्याचा पाटा तुटतोय काय, या सगळ्या गोष्टी घडून गाड्या लटकलेल्या असतात. साई मंडळी चालली आहे सगळी शिर्डीला. मला आता बऱ्याच जण म्हणजे बऱ्याच पालख्या दिसल्या मंडळी, काही जण अनवाणी आहेत. हे बघा, हे अनवाणी चाललेत पाय, विदाऊट अनवाणी म्हणजे पाय चप्पल न घालता. हा बघा वन, तो पण विदाऊट चप्पल न घालताच चाललाय शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा. अमेझिंग, हे लोक पूर्ण करतायत. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. अमेझिंग कसारा घाट. तिथपर्यंतच काय त्या गाड्या ज्या होत्या त्या लटकलेल्या, दोन तीन गाड्या बंद पडलेल्या होत्या. आता घाट क्लिअर आहे, मोठ्या गाड्या फक्त आहेत, त्यांच्या बाजून जाताना बऱ्यापैकी सांभाळून जाणे, जेवढं होईल होईल तेवढं टाळावं. Selfie session.
कसारा घाट आपण क्रॉस केला. आता इथून आपल्याला लेफ्ट येईल, त्या लेफ्टने आपल्याला जायचं आहे आतमध्ये. म्हणजे मला रोड माहिती नाही आहे, पण गुगल माता हा आपण igatpuri मध्ये पोहोचलोय असं दाखवत आहे. igatpuri या लेफ्टला. इकडे myanmar gate पण कुठेतरी आहे, मी गेलेलो आहे अगोदर. आता इथून हा रोड लेफ्टला गेला आहे असं दाखवतो आहे. ओके, हा रोड आहे. अरे पण myanmar gate पण इकडेच आलाय. रोड बराबर है की नाही भैया? जरा एकदा चेक करूया आपण गुगल माताला, पुन्हा बघूया की परफेक्टली आपल्याला त्रिंगलवाडीच्या गेटवर घेऊन जाते का नाही. चला एकदा चेक करूया. थांबूया गाडी आपण त्या झाडाखाली आहे. आपल्याला याच रूटने जायचं आहे पुढे. तेहतीस मिनटं पोचायला लागणार अजून. बारा किलोमीटर इथून आहे ते, आणि दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी आपण पोहोचणार असं गुगल माता सांगते. दहा वाजून दहा मिनटं झाले घड्याळामध्ये. बघूया. अमेझिंग अजस्त्र अशी डोंगर रांग चालू झाली. इथून स्ट्रेट मला वाटतं myanmar gate तुम्हाला दाखवतो मी. हे त्या बाजू नाही, सॉरी नाही, मी इंग त्रिंगलवाडी चाललो आहे. myanmar gate हे समोर ति तिथे आहे. हे म्यानमार आहे. आपण तिथे म्यानमारला जाऊन विपश्यना तुम्हाला माहिती असेल तर तिथे जाऊ शकतो. हाच रोड गेला आहे त्रिंगलवाडी साईडला. आपल्याला इकडून स्ट्रेट जायचं आणि म्यानमारसाठी आपण इथे जाऊ शकतो. ज्या वेळेला इकडे आपण येतो ना तेव्हा आपल्याला जर व्हिजिट करायची असेल तर आपण बऱ्याचशा गोष्टी व्हिजिट करू शकतो. आपण myanmar gate दाखवून येतो तुम्हाला. मी ॲक्च्युली या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या आपल्याला, पण चला म्यानमारला एकदा जाऊन येऊया, पुन्हा तिथूनच रिटर्न येऊया. ॲक्च्युली जायचं नव्हतं आपल्याला विपश्यना केंद्र, हे बघ धम्मगिरी विपश्यना केंद्र. पण आता आपण जातोय कारण इथे आलोच आहे आता आपण, तर जाऊन यायला काय हरकत आहे.
हे आपलं डेस्टिनेशन नाही आहे, पण हे बघा, हे आहे myanmar gate. इथे येऊ शकतो आपण कधीही. आता आपण इथं आतमध्ये जात नाही आहे, इथून येऊ जात ना, तर आता जायला आपण बोललो बघूया तरी, जाऊन बघून येऊया. एक फोटो फोटो तो बनता आहे. काय आहे ना, आपल्याला ऑलरेडी यायचं होतं विपश्यनाला, म्हणजे म्यानमार गेटला यायचंच होतं आणि यायची संधी मिळाली. ताबडतोब तुम्हाला दाखवतो हे myanmar gate. तर बघा, असा म्यानमार गेटचा एंट्री गेट आहे. जवळून तुम्ही जसा बघाल तसा आहे. खूप उंच आहे कळस आणि त्या बाजूला पूर्ण डोंगर रांग आहे. निघतो इथून आहे. Thank you. आपल्याला इथून आता रोड कसं आहे, मला वाटतं आपण पुन्हा पुन्हा मागे जाऊया इथून आणि त्याच रोडने आपण जसं मगाशी चाललो होतो त्या रोडने आपण पुन्हा जाऊया. बरं, विपश्यनाच्या इथे फोटो काढायला, कॅमेरा शूटिंग करायला, फोटो काढायला परमिशन देतात एक ते, पण शूट करायला, ड्रोन उडवायला परमिशन नाही आहे. तिथे फक्त आपण व्हिजिट करू शकतो आणि व्हिजिट करून <coughs> आपण तिथून निघून जाऊ शकतो, एवढंच फक्त आहे इथे. तर आपण पुन्हा मागच्या मागाच्या रोडला आलो आहे. आपण आता इथून जाऊया. याच ब्रिजवरून आपण आता मगाशी आलेलो. हा इथे बोर्ड लागला, विपश्यना केंद्र धम्मगिरी, myanmar gate. आता इथून आपण चाललोय पुढे. म्यानमार गेटच्या इथून आपण बाहेर पडल्यानंतर पुढे एका लेफ्ट छोटासा टर्न जातो, तिथून आपण आतमध्ये निघालो आहे. हा टर्न गुगलमध्ये दाखवते मला, आता मला नक्की नाही माहिती आहे की बरोबर आहे की चुकीचं आहे ते. थोडा कच्चा रस्ता आहे इकडे या बाजूला, बघूया जाऊन.
काय माहीत की गुगल माता आपल्याला शॉर्टकटने घेऊन जाते कच्च्या रस्त्याने. <laughs> जसं हरिश्चंद्रगडावर आम्हाला घेऊन गेलेली शॉर्टकटने, मलाच नव्हे प्रत्येक सगळ्याच माणसांना तिकडून घेऊन गेलेली. बाईक होते, कारवाल्यांना पण तोच रस्ता दाखवतो आणि तो एवढा बेकार ऑफरोडिंगचा पार्ट होता ना, बापरे. चला बघूया तरी पण आपण. बरं, हा चढ चालू झाला आहे त्रिंगलवाडीसाठी जाण्यासाठी. एकोणीस मिनटं आपल्याला अजून दाखवत आहेत. वा, हा लोहगडसारखा चढ आहे सेम. लोहगडला पण जवळजवळ असाच चढ आहे पूर्ण. म्हणजे आपण जर भाजे केव्सच्या इकडून जर जातोय तर व्हेरी गुड. चलो आपण आलोय खालच्या बाजूला. इथे काय आहे? एक छोटंसं मंदिर आहे इथे, बजरंगबलीची मूर्ती आहे बहुतेक ही, मारुतीची मूर्ती. आणि तिथे समोर गणपती आहे आणि हनुमानच ते मंदिर आहे. इथून चाललोय आपण खालच्या बाजूला. कसली जी माहीत नव्हती, तर आता मी तिथे विचारलं तर त्याने मला सांगितलं की ही लवंगी मिरची जी लावतात आपण घरामध्ये जी खातो त्याची शेती आहे ही. तर बघा ना कसं केलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे लवंगी मिरचीची शेती, छोटे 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 होल केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये लवंगी मिरचीची झाडं वरती येत आहेत आणि त्याला सिंगल सिंगल याला पाणी घालायला लागतं. त्या मॅडम तिथे कोण आहेत बाई, त्या घालतायत पाणी. केवढा मोठा मळा आहे बघा हा. हा इथला आतला रस्ता बराच कच्चा आहे, म्हणजे डांबरीकरण झालेलं होतं पण काही कालांतराने डांबरीकरणातला डांबर पूर्ण वरचा निघून गेलाय आणि खालची खडी राहिली आहे. इथून थोडासा जरा चांगला रोड आहे. वा सुंदर. हे सेम जुन्नर आहे. जुन्नरला पण असा मधून रस्ता आणि बाकी पूर्ण माळरान, म्हणजे एवढा मोठा प्रदेश, बापरे. आणि त्याच्या बाजूला पूर्ण माउंटन्स. त्रिंगलवाडी गावामध्ये खालती इथे शाळा होती, बऱ्यापैकी घरं छान आहे तिकडची.
हा जो परिसर आहे तो त्रिंगलवाडी डॅमचा परिसर आहे. त्या बाजूला त्रिंगलवाडी डॅम आला, हे सगळं इथे पाणी आलं, त्याच्या कडेनेच आपण जातो ॲक्च्युली, म्हणजे बाजूनेच जातो आपण. किल्ल्याच्या बेस विलेजपर्यंत पोहोचलो आपण. तीन मिनिटामध्ये गाडी पार्क करू आपण. त्रिंगलवाडी किल्ल्याच्या इथे यायला आपण सात वाजता निघालो, आठ नऊ दहा अकरा, पावणे चार तास लागले आपल्याला. इथे ही प्राथमिक शाळा आहे, पत्र्याची वाडी. ओके, आणि त्यानंतर आपण पुढे जातो. हा इथे लेफ्ट साईडला त्रिंगलवाडी डॅम आहे. त्रिंगलवाडीच्या किल्ल्यावर जाताना आपण काय काय बघतो मध्ये, तर आपण मध्ये पहिलं बघितलं myanmar gate, तिथून नंतर ना रेल्वे डॅम आहे. रेल्वे डॅम नंतर अशा ठिकाणी अशा जागा आहेत की तिथे आपण त्या बरोबर जिथे पाणी साठलेलं आहे, तलाव बोलू शकतो आपण, तळं बोलू शकतो, त्या तळ्याच्या बाजूला आपण स्टे करू शकतो, रेल्वे डॅम. ठीक आहे. आणि त्यानंतर आपण त्रिंगलवाडी डॅमच्या इथे येऊ शकतो, त्रिंगलवाडी डॅमला पण व्हिजिट करू शकतो आणि त्रिंगलवाडी किल्ल्याला सुद्धा व्हिजिट करू शकतो आपण. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण त्रिंगलवाडी किल्ल्याच्या सोबत करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त त्रिंगलवाडी किल्ल्याची तर अजून दोन किल्ले, कावना वगैरे किल्ला आहे, पांडवगड आहे, हे दोन्ही पण किल्ले करू शकतो. सो असा सगळा आपण प्रपंच दोन दिवसामध्ये आपण आटपू शकतो. म्हणजे दोन दिवसामध्ये आपला इथे igatpuri ला येऊन दोन दिवसाचा स्टे करून एवढ्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. दोन मिनिटामध्ये पोहोचू असं दाखवत आहेत. हा इकडचा एक तीन मिनिटाच्या डिस्टन्सचा जो रोड आहे तो लाल मातीने नवीन बनवला आहे का कळत नाही मला, पण खूप छान रोड बनवला आहे. असा त्रासदायक नाही आहे, खड्डे खुड्डे वगैरे असे नाही आहेत. <coughs> पर्यंत रोड आहे जो ठीकठाक आहे. याच्या पुढे हा ऑफ रोड आहे. मी आपण बघून येतो की पुढे गाडी लावायला रस जागा आहे का, नाहीतर मग आपण पुढे मागे जाऊन तो मुलगा ते सांगितलं की तिकडे गाडी लावा म्हणून, तर तिथे गाडी जाऊन लावूया आपण. पहिला आपण जरा पुढे जाऊन बघून येऊया गाडी लावायला सेफ जागा आहे का.
बच्चा कंपनी, त्रिंगलवाडी किल्ल्याला जायला रस्ता कुठून आहे? हा इथून. ओके, गाडी कुठं लावायची? गाडी लावायला मुलगा मला रस्ता दाखवतोय. ऐ शपथ, इथं लावू. त्रिंगलवाडी किल्ल्याच्या इथं आपण पोहोचलो आहे. त्रिंगलवाडी किल्ला डन दाखवला इथे याने गुगल माताने पण. त्या व्यतिरिक्त इथे गाडी लावून आपल्याला किल्ला कुठल्या बाजूला बाबू? हा किल्ला ना. किल्ल्याची चढाई पण मला वाटतं खूप छोट छोटी असणार आहे. चला तर किल्ल्यावर जाऊन येऊया आपण. थोड्या वेळात तुम्हाला भेटतो मी ट्रेकिंगच्या अवतारामध्ये. त्याच्या अगोदर आपण हा ट्रॅव्हल ब्लॉग इथे संपूया. इथे गाडी लावली आहे, सेफ आहे की नाही माहीत नाही. इथे एक दुकान आहे विहान विहान हॉटेल म्हणून, त्या हॉटेलच्या इथे मी गाडी लावलेली आहे. बरं, हा व्लॉग मी इथे संपवतो. मी गुरुनाथ कतकर तुम्हा सर्वांची रजा घेतो. This is ctararider signing off.